विधानसभेला मविआ एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा जिंकणार, संजय राऊत यांनी हा दावा केलाय. भाजपला सत्तेत येऊ देणार नाही असं देखील राऊत म्हणतायत. शिवाय मविआला एकशे ऐंशी जागा मिळतील, अनिल देशमुख यांनी देखील हा दावा केलाय. तर भाजपला सत्तेत येऊ देणार नाही असं यावेळेस राऊतांनी म्हटलं. मविआला एकशे ऐंशी जागा मिळतील असा दावा अनिल देशमुख यांनी केलाय. तर विधानसभेला मविआ एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा जिंकणार असं राऊतांनी म्हटलंय.
आमच्या चार जागा या थोड्या मतांना चोरण्यात आल्या असं म्हणतो मी. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कधी निवडणुका घ्या, आता चार महिने राहिलेले आहेत, महाविकास आघाडीला घवघवीत यश प्राप्त होईल. माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील खरी शिवसेना, काँग्रेस पक्ष, आमचे इतर घटक पक्ष, या सगळ्यांची एकी इतकी मजबूत आहे की आम्हाला आम्ही किमान एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा जिंकू अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. सर्वे सांगतात, आम्ही त्यांचे आभारी आहोत.
असं आहे की काल ज्या पूर्ण देशभरामध्ये निवडणुका झाल्या त्यामध्ये इंडिया आघाडीकडनं निकाल लागले, तर अतिशय चांगलं यश इंडिया आघाडीला संपूर्ण देशामध्ये मिळालेलं आहे आणि पुढील चित्रसुद्धा त्याच पद्धतीचं आहे. इंग-, ज्या पद्धतीनं इंडिया आघाडी एकत्रपणे प्रत्येक राज्यामध्ये निवडणुकीला पुढे जाते आहे, त्याच्यामुळे हे यश प्रत्येक राज्यामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये निवडणुका होतात तिथे मिळत आहे आणि पुढील काळातसुद्धा ज्या ज्या राज्यामध्ये निवडणुका होतील त्या ठिकाणी इंडिया आघाडी एकत्रपणे लढेल आणि त्यामध्ये अतिशय चांगलं यश इंडिया आघाडीला मिळेल.